आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माण तालुक्यात शेळी चोरीची घटना, 15,000 रुपयाच्या शेळ्यांची चोरी, अज्ञात चोरट्यांच्या विरोधात म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल. म्हसवडपासून जवळ असणाऱ्या मनकर्णवाडी येथील लोणार वस्ती परिसरात 3 शेळ्या चोरीला गेल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सविस्तर हकीकत अशी, दिनांक 19 जुलै रोजी रात्री 11:30 ते 12च्या सुमारास फिर्यादी कविता राहुल गेंड, राहणार मनकर्णवाडी, यांच्या राहत्या घराजवळ असणाऱ्या लोखंडी जाळीच्या वाघराचे कुंपण अज्ञात व्यक्तीने कापले. या वाघरातून एक काळी गाभण शेळी वय अंदाजे 1 वर्ष, एक पांढरी शेळी वय अंदाजे 4 वर्ष आणि एक काळी पांढरी शेळी वय 6 वर्ष असा एकूण 15,000 रुपये किमतीचा शेळ्यांच्या चोरीची घटना घडलेली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार खाडे हे करीत असून API Akshay Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. फिर्यादीने अज्ञात चोरट्यांच्या विरोधात म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. आपण पाहतात mandeshi news. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.